चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्काराने सन्मानित. Federation of Multistate Cooperative Credit Societies यांच्याकडून कर्मवीर भाऊराव पाटील Multistate Cooperative Credit Society Limited, Jaysingpur संस्थेस प्रथम क्रमांकाचा सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्काराने गौरवण्यात आले. हा पुरस्कार शिर्डी येथे आयोजित कार्यक्रमात दिल्ली येथील केंद्रीय सहकार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर श्री आशिष भुतानी यांच्या अमृत हस्ते प्रदान करण्यात आले. देशात सहकारातील सर्वात मोठी असलेल्या बुलढाणा अर्बनचे chairman Radheshyamji Chandak, federation of multistate सोसायटीचे अध्यक्ष सुरेश वाबळे, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेस सन्मानित करण्यात आले. याबाबत संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी सांगितले, कर्मवीर मल्टीस्टेट संस्था सहकारातील सर्व निकष पूर्ण करून उत्कृष्ट कामगिरी करत आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून अधिक गतिमान केलेले ग्राहक सेवा तसेच सामाजिक कार्यात संस्थेने दिलेले योगदान यामुळेच हे यश प्राप्त झाले आहे. या पुढील काळातील सर्व सहकारी संस्थांना मार्गदर्शन ठरेल असे दिशादर्शक कामकाज संस्था करत राहणार आहे. हा सन्मान केवळ संस्थेचा नसून महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील आमच्या सर्व सभासद, ठेवीदार व ग्राहक यांचा सन्मान आहे. तसेच संस्थेच्या सेवकांनी दिलेल्या योगदानाबद्दल समाधान व्यक्त करत सेवकांना सुधारित वाढीव वेतन श्रेणी लागू श्रेणी लागू करीत असल्याची घोषणा त्यांनी केली. कर्मवीर मल्टीस्टेटला हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल विविध स्तरातून संस्थेचे अभिनंदन व कौतुक होत आहे. यावेळी कर्मवीर मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पा भगाटे, संचालक सागर चौले, सुकुमार पाटील, भरत गाठ, कुमार पाटील, भोपाल गिरमल, आदिनाथ किनिंगे, अनिल भोकरे, भाऊसो पाटील, रावसो पाटील, रमेश पाटील, राजेंद्र कुमार नांदणे, अनिल गडकरी, अमोल पाटील, पंकज आयवाळे, सौ उज्ज्वला सुभाष मगदूम, सौ उर्मिला मनोहर उपाध्ये, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र पाटील उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.